बातमी हिंगोलीमधून. हिंगोली जिल्ह्यातल्या आदिवासी बांधवांचा 12,000 नोकऱ्यांचा अनुशेष भरून काढण्यासाठी मागील 23 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी आंदोलन या बांधवांचं सुरू आहे. याच आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून छत्रपती संभाजी महाराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा सुद्धा काढण्यात आला. हिंगोली जिल्ह्यातील आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं या महामोर्चामध्ये सामील झाले होते. या मोर्चाचं आयोजन माजी आमदार संतोष तर्फे यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. तर याच आंदोलनासंदर्भात याच महामोर्चाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज हिंगोली जिल्ह्याभरामधील आदिवासी बांधवांनी जे आहे ते मोठा मोर्चा देखील काढण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत या ठिकाणी मोर्चाचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. आणि याच मोर्चामध्ये जे आहे ते हिंगोली जिल्ह्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जे आहे ते विद्यार्थ्यांचा साखळी उपोषण जे आहे ते आज साखळी उपोषणाला 23वा दिवस आहे. आज या ठिकाणी आपण पाहू शकता की आदिवासी बांधवांनी जे आहे ते या ठिकाणी प्रतिकात्मक दहन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी प्रतिकात्मक दाखवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या हातात देखील जे एक पत्रक आहे जेणेकरून या ठिकाणी नोकऱ्या लागत नसल्याचा या ठिकाणी आरोप देखील करण्यात आलेला आहे. आणि याच अनुषंगाने संपूर्ण जिल्ह्याभरातील आदिवासी बांधव जे आहे, महिला असतील, तरुण विद्यार्थी असतील, या आंदोलनामध्ये देखील सामील झालेले आहेत. आताच सरकार कधी यांच्या मागण्याकडे पूर्ण लक्ष देणार हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra news, Hingoli.